खालीलपैकी कोणती चौरस संख्या नाही? आता चौरस संख्या कशाला म्हणतात? तर दिलेल्या संख्येस त्याच संख्येने गुणल्यास मिळणारी वर्गसंख्या ही चौरस संख्या असते. आता या ठिकाणी मी चौरस संख्या लिहिलेला आहे. इथे आता दोन गुणिले दोन बरोबर चार येणार, चौरस संख्या चार आली. तीनाने तीनाला गुणलं तीन त्रिका नऊ, चारने चारला गुणलं त्याच संख्येने त्याच संख्येला गुणल्यास चौरस संख्या म्हणजे चार चौक सोळा, पाचाने पाचाला गुणलं पाचा पाचा पंचवीस, सहाने सहाला गुणलं सहा सहा छत्तीस. मग ह्या सगळ्या वर्गसंख्या आहेत. प वर्गसंख्या ह्या चौरस संख्या आहेत, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणल्या. मग आता इथे विचारले चौरस संख्या नाही विचारलेली आहे, मग ही चौरस संख्या आहे तीन गुणिले तीन, तीन त्रिका नऊ, ही पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, ही चार गुणिले चार, चार चौका सोळा, म्हणजे ह्या सगळ्या चौरस संख्या आहेत. आणि चौरस संख्या नसलेली एकवीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. एक ते एकशे पन्नास पानांच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे मुद्रकाला किती खिळे जुळवावे लागतील? आता मुद्रकाला खिळे काढायचे आहेत, मग एक पासून एकशे पन्नास अंक आहेत. मग एक अंकी संख्या आपल्या किती आहेत? नऊ अंक आहेत, नऊ संख्या आहेत. मग एक एका संख्येला एक खिळा लागणार, मग नऊ अंकाला नऊ खिळे लागणार. दोन अंकी संख्या एकशे पन्नासमध्ये किती येणार? नव्वद येणार. एक ते शंभर मधल्यामधले पहिली दहा आणि पुढचे नव्याण्णवपर्यंतची संख्या, म्हणजे एकूण नव्वद संख्या येणार. प्रत्येक दोन अंकी संख्येला दोन दोन खिळे लागणार, मग नव्वद गुणिले दोन. तीन अंकी संख्या एकूण किती आहेत? एकावन्न होणार एकशे एका एकशे पन्नास पंचा. मग एकावन्न तीन अंकी संख्येला तीन तीन खेळ लागणार प्रत्येकाला, मग एकावन्न गुणिले तीन. आता ह्यांचा गुणाकार केला, नऊ एके नऊ, नव्वद दोना एकशे ऐंशी आणि एकावन्न त्रिक एकशे त्रेपन्न. ह्या सगळ्या खेळांच्या आता बेरीज करा, नऊ नऊ अधिक एकशे ऐंशी अधिक एकशे त्रेपन्न बरोबर तीनशे बेचाळीस. तीनशे बेचाळीस खेळे लागतील मुद्रांकाला, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. एक दोन तीन हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती तीन अंकी संख्या तयार होतील? आता या ठिकाणी मी अंक मांडलेले आहेत एक दोन तीन. समजा दोन अंक असले तर दोन अंकी संख्या दोन होतात तयार, चार अंक तीन अंक असले तर सहा संख्या तयार होतात, चार सं चार अंक असले तर चोवीस संख्या तयार होतात आणि पाच अंक असले तर एकशे वीस संख्या तयार होतात. या ठिकाणी एक दोन तीन हे तीन अंक दिले आहेत, त्यापासून सहा अंक तयार होतात. आता एक दोन तीनचा आपण दुसरी संख्या तयार करूया, एक तीन दोन. आता दुसरा अंक घेऊया, दुसरा दोन अंक घेऊया, दोन तीन एक, नंतर दोन एक तीन. आता तिसरा अंक तिसरा अंक घेऊया, तीन तीन दोन एक, नंतर तीन एक दोन. सहा अंक तयार झालेले आहेत. एकशे तेवीस, एकशे बत्तीस, दोनशे ब एकतीस, दोनशे तेरा, दोनशे तीनशे एकवीस आणि तीनशे बारा अशा एकूण सहा संख्या तयार झाल्या. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. सेहेचाळीस नंतर येणारी चौथी विषम संख्या कोणती? आता या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. आता प्रत्येक सूत्र बघूया. विष समसंख्या दिलेली आहे आणि विषम संख्या काढायची आहे. मग इथे तक्ता कुठला आहे बघा, तक्त्यात पहिलं दिलेले आहे दिलेली समसंख्या अधिक दोन गुणिले न वजा एक बरोबर पुढील नची विषम संख्या मिळते. हे हेच सूत्र मी ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे. दिलेली समसंख्या आपण इथे घालणार अधिक दोन गुणिले न म्हणजे किती काढायची आहे ती लिहायची, वजा एक म्हणजे नची विषम संख्या आपल्याला मिळणार. मग आता दिलेली समसंख्या आपण घालूया. शेहेचाळीस अधिक दोन गुणिले न म्हणजे चौतीस संख्या म्हणून चार वजा एक. आता उत्तर काढूया. आता शेहेचाळीसचे शेहेचाळीस लिहिले, अधिक चार दोना आठ वजा एक, सेहेचाळीस अधिक आठ बरोबर आठ स चौदा चार, हातचा आला एक, चार आणि एक पाच, चौपन्न वजा एक बरोबर त्रेपन्न. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. खालील संख्यांपैकी चौरस संख्या कोणती? आता या ठिकाणी चौरस संख्या म्हणजे काय? दिलेल्या संख्येस त्याच संख्येने गुणल्यास मिळणारी वर्गसंख्या ही चौरस संख्या असते. आता या ठिकाणी चार दिलेले आहेत, दहा दिलेले आहेत, चौदा आणि सहा. आता चार ही चौरस संख्या आहे तर दोन गुणिले दोन म्हणजे चार येणार. आता दहा दिलेले आहे, दहा काही चौरस संख्या होऊ शकत नाही, चौदा होऊ शकत नाही, सहा होऊ शकत नाही, पण पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर.